महाराष्ट्र केसरी गटाची अजून एक कुस्ती संपल्याबरोबर बालगट पंचवीस किलो फायनल तयारीला लागा. प्रेमराज चौगुले लाल कास्टोप, विश्वराज जाधव भोर निळा कास्टोमाने सरळ आणि बन्सल साहेबांच्या शुभ हस्ते कुस्ती लागते. इकडं बाळासाहेबजी दांडेकर यांचे जीवभावाचे मित्र परिवार महाराष्ट्र केसरी गटाची कुस्ती लागते.
त्याचप्रमाणे उद्योगपती भानुदास कामटे आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत.
तीस सेकंदाची विश्रांती.
अमित.
तीस सेकंदाची विश्रांती. मध्यांतर स्थितीमध्ये कुस्ती गेली आहे. गुणफलक लाल तीन निळा चार,
राजेंद्रजी भिंताडे आपले या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे.
लाल तीन निळा चार असा गुणफलक. माती विभाग सत्त्याण्णव किलो वजन गटातील दुसरी सेमीफायनल.
आणि इकडं गादी विभागामध्ये कुस्तीला प्रारंभ. लाल कास्टोमध्ये लढणारा पृथ्वीराज मोहोळ, उपमहाराष्ट्र केसरी राजाभाऊ मोहोळ यांचा चिरंजीव तर महाराष्ट्र केसरी अमृता मोहोळ यांचा नातू. आणि निळा कास्टोमध्ये आदेश दुबे दौडचा. ओ काकेतनं हात घातला आणि इकडं ओ दरम्यान कुस्ती कडेला. पुढची कुस्ती श्रेयस कारले हवेली, लाल कास्टोम आणि घोट्यातनं पाट. ओ करा की टाळ्या. एवढ्या सुंदर कुस्त्या आज कोंढव्यामध्ये संपन्न होत आहे. बाळासाहेबजी दांडेकरांनी त्यांचा सर्व मित्र परिवार धन्यवादास पात्र आहे. याच साठी केला होता अट्टहास आणि साक्षात या पैलवानांच्या रूपानं बजरंगबली मैदानला हजर आहे का याचा साक्षात्कार होऊ लागलेला आहे. शरण शरण जी हनुमंता तुझा आलो श्रीरामदूता, काय त्या भक्तीच्या वाटा मज दावा सुबटा, शूर आणि धीरस्वामी काजी सादर तुका मन रुद्रांजनीच्या सुकुमारा. एकदा सर्वांनी हात वर करा आणि बजरंगबलीचा जय जयकार करूयात. बोलो बजरंग बली की ज्याने ज्याने हात वर केलेला आहे देव त्याला पुढच्या जन्मी हात देणार नाही आणि जो जय म्हणणार नाही त्याला जीभ नाही.
जय.
सर्वांनी हात वर करा एकदा. मी काळ्या जीवाचा आहे. बोलो बजरंग बली की.
छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, भारत माता की, प्रभू सिया रामचंद्र की, बोलो बजरंग बली की.
जय. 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 जय.
धन्यवाद. अवघी दुमदुमली कुस्ती नगरी, अवघी दुमदुमली कोंढवा नगरी.
चुरशीची सुरू असणारी माती विभागातील ही कुस्ती.
कोचिंग एका एकानच करा. सचिन भाऊ, हा
हॅलो हॅलो, हा एक जण कोचिंग करा.
इकडून पण एकानं करा. ऋषी रोहित, हा
नवीन खडकी तालमीचे वस्ताद सुनीलजी देवकर, आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे.
शबास पृथ्वीराज. चला उठा.
स्वीकृत नगरसेवक आमचे मार्गदर्शक राजेंद्र भिंतडे आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत. तसेच अनिकेत वाघ आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत.
आता बऱ्याच जणांची अवस्था अशी झाली की मॅटवर बघू का मातीवर बघू. हो, दोन्हीकडे कुस्त्या तेवढ्या तोला मोलाच्या चाललेल्या आहेत.
गुणफलक
इकडं सत्त्याण्णव किलोची सेमीफायनल आणि इकडं महाराष्ट्र केसरी गटाची सेमीफायनल आहे.
गुणफलक लाल पाच, निळा तेरा. यानंतर महाराष्ट्र केसरी गट माती विभाग तुषार वरखडे भोर लाल पट्टीमध्ये या. आकाश रानवडे मुळशी निळी पट्टी परिधान करा. आपली पहिली सेमीफायनल होईल. आणि त्यानंतर अजित करवंदे मावळ लाल पट्टी आणि अनिकेत मांगडे हवेली निळी पट्टी अशी कुस्ती लागेल.
त्याचप्रमाणे भगवान काका शिंदे आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत. उद्योगपती वसंत अण्णा कामटे, उद्योगपती श्यामशेठ मरळ आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत. आपल्याला विनंती आपण व्यासपीठावर यावे.
इकडं संपलेल्या कुस्तीमध्ये यश वासवण विजयी.
एक एकच मिनिट.
महाराष्ट्र केसरी गट
हे ना
काय म्हणले नाव?
तुषार वरकडे लाल पट्टीमध्ये आणि आकाश रानवडे मुळशी निळ्या पट्टीमध्ये.
भानुदास. पैलवान भानुदास आबाजी कामठे आणि उद्योगपती राजेंद्रजी भिंताळे यांच्या शुभ हस्ते खुल्या गटातील महाराष्ट्र केसरीची कुस्ती लागेल माती विभागाची. मान्यवरांना विनंती, आपण लगेच माती आखाड्यावरती या.
सत्त्याण्णव किलोची एक कुस्ती नॉर्डिक मधली बाकी आहे. ओंकार येलबर शिरूर विरुद्ध विशाल जाधव ही कुस्ती फायनलच्या बरोबरीने होणार आहे. नोंद घ्या.
भोर विरुद्ध मुळशी अशी महाराष्ट्र केसरी गटाची माती विभागाची पहिली सेमीफायनल होती. आकाश रानवडे आणि तुषार वरखडे यांच्यामध्ये.
रेड तुषार वरखडे भोर, लाल कास्टो लाल पट्टी, दुसरा पुकार. भोर तालुका तालीम संघ तुषार वरखडे आलेत का पैलवान? तुषार वरखडे तिसरा अंतिम पुकार, गैरहजर आहे, डिस्क्वालिफाय. आकाश रानवडे यांचा फायनलला प्रवेश. पाहुणे तसेच थांबा जाग्यावरती. अजित करवंदे मावळ लाल पट्टी, अनिकेत मांगडे हवेली निळी पट्टी. पैलवान चला खड्यावरती पटकन. उपमहाराष्ट्र केसरी देवळाच्या तालमीचे प्रसिद्ध पैलवान नामदेवरावजी भोसले आपणही कुस्ती लावण्यासाठी आखाड्यावरती यायचंय.
आणि महाराष्ट्र केसरी गटातील दुसरी सेमीफायनलला प्रारंभ होतोय. अजित करवंदे लाल पट्टीमधला पैलवान मावळचं प्रतिनिधित्व करतोय आणि अनिकेत मांगडे निळीपट्टीचा पैलवान हवेली तालुक्याचं प्रतिनिधित्व करतोय. आणि या कुस्तीसाठी सरपंच म्हणून प्राध्यापक विक्रमजी पवळे सर आपली या ठिकाणी नियुक्ती झालेली आहे.
दोन तगड्या कुस्त्या मध्ये जे उभे आहेत फोटोग्राफर त्यांच्या व्यतिरिक्त मध्ये कुणी थांबू नका. फोटोग्राफर तुम्ही पण खाली बसून फोटो शूट करा, नाही तर फिरते राहा.
या ठिकाणी सागर आंबेकर व त्यांचे सर्व सहकारी यांचंही त्या ठिकाणी सहर्ष स्वागत.
आणि इकडे संपलेल्या कुस्तीमध्ये पृथ्वीराज मोहोळ फायनलला प्रवेश. श्रेयस कारले.